काय आहे ते सांगणार आपण. इथं वाचून दाखवणार.
बाळंत झाल्याबरोबर अर्ध्या तासाच्या स्तनपान सुरू करावे. आहारात भरपूर पालेभाज्या व मोसंबी फळांचा समावेश करावा. तेल, तूप आणि साखर, गुळाच्या प्रमाणात वाढ करावी. बाळाला 6 महिन्यापर्यंत निव्वळ स्तनपान करावे. बाळाचे लसीकरण वेळापत्रकाप्रमाणे करून घ्यावे.
वाचा पूर्ण वाचा.
स्तनदा मातेचे दररोज आहारामध्ये घेण्याचे पाऊण पोळी, 3 वाट्या वरण, चहाचे चमचे तेल, 1/3 वाटी पालेभाजी, 1/3 कप दूध, एक मोसंबी फळ 100 ग्रॅम असा जास्तीचा आहार घ्यावा. गर्भवतीने पाळावे आहाराचे तंत्र, दोघांसाठी खा हाच खरा मूलमंत्र. लवकर नोंदणी व आरोग्य तपासण्या नियमितपणे करून घ्याव्यात. दवाखान्यातच बाळंतपण करावे. आहारात भरपूर पालेभाज्या व मोसंबी फळांचा समावेश करावा. तिसऱ्या महिन्यापासून किमान 100 दिवस रक्तवाढीच्या गोळ्या घ्याव्यात. हलका व्यायाम व पुरेशी विश्रांती घ्यावी. बाळंत झाल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत बाळाला स्तनपान सुरू करावे. गर्भवतीने दररोज एक एक 1/3 कप दूध, 2 चहाचे चमचे तेल, 1/3 वाटी पालेभाजी, एक मोसंबी फळ 100 ग्रॅम असा जास्तीचा आहार घ्यावा. रक्तक्षयाचा प्रतिबंध. आहारात हिरव्या पालेभाज्या, कडधान्ये, डाळी, तेलबिया, गूळ, मांसाहारी पदार्थ अशा लोहयुक्त पदार्थांचा समावेश करावा. गरोदरपणाच्या तिसऱ्या महिन्यापासून किमान 100 दिवस रक्तवाढीच्या गोळ्या घ्याव्यात. संत्रा, मोसंबी, लिंबू, आवळा, मोड आलेली कडधान्ये, पालेभाज्या अशा क जीवनसत्वयुक्त पदार्थामध्ये लोहाच्या शोषणाला मदत होते. जेवणानंतर 1 तास चहा, कॉफी घेऊ नये. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कृमीनाशक उपचार घ्यावेत.
Thank you. काय नाव तुमचं?